राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी आज गडचिरोलीत प्रशासकीय यंत्रणेचा आढावा घेताना जिल्ह्यातील विकास कामांना गती देत त्या पूर्ण वेगानं पुढे नेण्याच्या सूचना दिल्या. जिल्ह्यात दोन आठवड्यांपेक्षा जास्त कालावधीसाठी कोणतीही विकास कामं प्रलंबित राहणार नाहीत याची दक्षता घ्यावी व विकास कामांमध्ये अडथळे येत असल्यास आपल्याशी थेट संपर्क साधण्याचे निर्देश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आढावा बैठकीला जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा, पोलीस विशेष महानिरीक्षक संदीप पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल प्रामुख्यानं उपस्थित होते. श्रीमती सौनिक यांनी तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करून प्रशासकीय कामकाज जलद गतीनं पार पाडण्याच्या सूचना देतानाच गडचिरोलीला डिजिटल जिल्हा म्हणून विकसित करण्याचं सांगितलंय. त्यांनी शासकीय इमारतींवर सौर ऊर्जा पॅनल बसवून ऊर्जा बचत करण्याच्या सूचना दिल्या. कृषी क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी एक पीक पद्धतीऐवजी द्विपीक किंवा बहुपीक पद्धती अंगीकारण्याचे व फळझाड लागवडीला प्रोत्साहन देण्याच्या सूचना दिल्या. स्थानिक I T I मधील विद्यार्थ्यांना जिल्ह्यातील उद्योगांमध्ये प्राधान्यानं रोजगार उपलब्ध करून देण्याचे व त्यात किमान तीस टक्के महिलांना रोजगाराची हमी दिली जाईल याची खात्री करण्याचे निर्देश त्यांनी दिले. पेसा कायद्यात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी कायद्यात सुधारणेचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. स्थानिक स्तरावर ज्या अडचणी सुटू शकत नाहीत त्याची यादी माझ्याकडे पाठवावी, मी त्या सोडवण्यासाठी शंभर टक्के प्राधान्य देईल याबाबत त्यांनी आश्वासन दिले. यासोबतच विकासकामं वेळेत पूर्ण करण्यावर भर देत तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी तत्परतेनं काम करण्याचं सांगितलंय. प्रतिनिधी उमेश गझलपल्लीवार, न्यूज सेवन मराठी, गडचिरोली.